नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले आहेत आणि त्यांची काल वरळीमध्ये जंगी सभा झाली. या सभेला एवढी गर्दी होती, अलोट गर्दी होती की लोक ती बॅरिकेड तोडून आतमध्ये आले. आणि बघा, त्यावरती महाराष्ट्रातून म्हणजे विरोधी पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पोटात पार गोळा उठला आणि टीकेची झोड उठवली. त्या उद्धव ठाकरेवरती काय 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 म्हणू लागले. परंतु एवढं नक्की आहे, या दोघांच्या एकत्र येण्याने एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष संपुष्टात येईल हे मात्र तेवढंच खरं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात अनेक दिवसापासून उत्सुकता लागून राहिली होती की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येतील. एकनाथ शिंदे यांचं बंड आपण पाहिलं असेल सगळ्यांनी. उद्धव ठाकरे यांची जवळपास 50 आमदार घेऊन गुवाहाटीला पळून गेले होते. तसंच 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले, म्हणजे 20 साल बाद जो चित्रपट आहे त्या पद्धतीचं हा चित्रपट नाट्यमयरित्या झाला. लोकांना वाटत होतं की एकत्र येतील का नाही, येतील का नाही, अशी शंका मात्र उपस्थित होती. त्यातच नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे, रामदास कदम, एकनाथ शिंदे, संजय शिरसाट अशा अनेक नेत्यांनी हे एकत्र येऊ नये म्हणून प्रयत्न केले. रामदास कदम तर अगदी रडायच्या भूमिकेत आले होते की राज ठाकरेंनी जाऊ नये म्हणजे शिवसेना यांची टिकून राहील. जर राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत नाही गेले तर मराठी मतांचं विभाजन होऊन याचा फायदा एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला होतो. त्यामुळं त्यांचं चाललं होतं की राज ठाकरे यांनी जाऊ नये, जाऊ नये. पाठीमागच्या काळात तर आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना विशेष आमंत्रण पाठवून बोलवलं होतं. त्यांची हॉटेल हेरिटेजमध्ये भेट झाली होती. परंतु राज ठाकरे यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्षानं राज ठाकरे यांना कसा त्रास दिलाय, एकनाथ शिंदे यांनी कसा त्रास दिला. राज ठाकरे यांचे जे 11-12 आमदार होते हे सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि जे जेवढे काही नगरसेवक निवडून आले होते ते देखील भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. <clears throat> त्यामुळं त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्ष हा कसा आहे, गोड बोलून कसा काटा काढतो ते त्यांनी अनेक वेळा पाहिलेलं आहे. म्हणजे जसं बघा, महादेव जानकर यांना सोबत घेतलं आणि महादेव जानकरांची सगळीच माणसं आपल्या पक्षात घेतली. विनायक मेटेंना सोबत घेतलं, त्यांची सगळीच माणसं आपल्या पक्षात घेतली. राजू शेट्टी यांना सोबत घेतलं, त्यांची सगळीच माणसं भारतीय जनता पक्षात, सदाभाऊ खोत सकट. हेच राज ठाकरेंना माहिती आहे आणि तशीच परिस्थिती उद्धव ठाकरेची केलेली आहे. उद्धव ठाकरेच्या लोकांवरती टीका टिप्पणी करायची, आरोप करायचे, बदनाम करायचं आणि पुन्हा त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश द्यायचा. आता हे दोघं एकत्र येण्याने उद्धव ठाकरे गटाची गळती जी लागली होती उद्धव ठाकरे गटाला, ती मात्र थांबणार एवढं मात्र नक्की झालेलं आहे. आता लोकांना असं वाटायला लागलंय की आता आपल्याला शिवसेनेतनं आणि मनसेतनंच आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे. जर उमेदवारी मिळाली मनसे आणि शिवसेनेतनं तर आपण निवडून येऊ शकतो, असं अनेक नेत्यांना वाटायला लागलेलं आहे. <clears throat> त्याच्यामुळं उद्धव ठाकरे गटाची जी गळती होत होती ती आता बऱ्यापैकी थांबताना आपल्याला दिसणार आहे. आता बघा, पाठीमागच्या काळामध्ये फार मोठं बंड झालं, काय झालं, भारतीय जनता पक्षाने त्या शिवसेनेचा फार वाटोळं लांबोळं चिचकुळं करून टाकलं, विस्फोट करून टाकला. तरी देखील लोकांनी 9 खासदार उद्धव ठाकरे यांचे निवडून दिले आणि ते खासदार देखील फोडण्याची धडपड ही भारतीय जनता पक्षाची आणि एकनाथ शिंदेची होती, परंतु त्याला आता खीळ बसणार आहे. आता बघा, जी निवडणूक आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची निवडणूक आहे, पक्षनेता निवडायची, शिवसेना प्रमुख. आता या वेळेस मात्र एकनाथ शिंदे यांची निवड होईल, परंतु पुढच्या वेळेस मात्र उदय सामंत हे शिवसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून बसणार आहेत. एकनाथ शिंदे यांचा पत्ता कट केला जाईल, म्हणजे एकनाथ शिंदे यांचा वापर संपलेला आहे. आता जी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची जी वरळीतली सभा झाली, ही जंगी सभा, मोठी सभा झाली. या सभेमध्ये राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना धू धू धुतला. तसंच उद्धव ठाकरे यांनी देखील एकनाथ शिंदे, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्यावरती चौफेर अशी टीका केली. त्यांनी असं देखील सांगितलं की एकत्र आलोय म्हणजे कायमचं राहण्यासाठी एकत्र आलोय असं देखील सांगितलं. आणि राज ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यावरती फार मोठी अशी टीका टिप्पणी केली. तर बघा, कालच्या सभेनं असं झालं की महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी हे दोन नेते एकत्र आले आणि मराठी माणसाची मुंबई म्हणजे जे भारतीय जनता पक्षाचे मनसुबं होतं की मुंबई महापालिका काबीज करणं, ते आता अवघड होऊन बसलेलं आहे असं एकंदरीत दिसतंय. आता ही सभा तर झाली, परंतु आता पुढे देखील हे लोक एकत्र येतात का निवडणूक वेगळी लढवतात हे देखील बघणं महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.